Natychata स्पर्धेमध्ये एकूण अठ्ठावीस केंद्रामधून संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये तृतीय येणारी आमची ही चिमुरडी. सर्व पालकांनी आणि विद्यार्थ्यांनी जोरदार टाळ्या या चिमुरडीसाठी. अनुश्री सुरवसे आपली Natychata जी पुणे जिल्ह्यामध्ये तिची तृतीय क्रमांकाने आलेली आहे ती आपल्या समोर सादर करणार आहे.
नमस्कार, माझे नाव अनुश्री महेश रोशे. माझ्या शाळेचे नाव ज्ञानगंगा विश्वविद्यालय, बाबुरावनगर, शिरूर. माझ्या नाट्यछटाचे नाव Bol-Ghevadi. बर बाय बर, हाय मी बडबडी, मग तर झालं. खरं तर नाही, मी तुला एक छान गंमत सांगणार होते, पण तुझं नेहमीच कधी ऐकूनच घेत नाही. सगळेजण मला बडबण्या म्हणून चिडवतात. तू म्हणतेच बडबडी, बाबा म्हणतात Bol-Ghevadi, आणि आजी म्हणते बडबड का सब, आणि त्या शेजारच्या आम्हा म्हणतात मुलखाचं बल भांड, आणि त्या मैत्रिणी म्हणतात अगदी सोलेची बसंती. पण मला कुणी किती नावं ठेवू द्या, मी सर्वांना ठणकावून सांगा की बोलले हा माझा जन्मसिंह हक्क आहे आणि तो मी गाजवणारच. आणि आई, माझ्या बडबण्याने तुझे काही चुका पण होतात ना ग. कधी दूध उतू जात, कधी पोळीच करपते, कधी भाजी जास्तच मीठ होत. आणि आई, तुझे फायदे पण होतात ना ग. काय म्हणतेच मुळीच नाही, मग आठवण करून दिलीच पाहिजे. तुझी ती पोळ्यांची मैत्रीण आली की म्हणते अलग मी पोळ्याला फोडणी देऊ, तर तू माझ्या शांतीशी गप्पा मार, असं म्हणून ती सटकते. काय दहा पंधरा मिनिटं येतच नाही. मग मी माझं बडबड असं पणाला लावते की ती मैत्रीण वैतागून म्हणते, नको ग बाई तुझे पोहे, आधी तू शांत तुलावर, असं म्हणून ती सटकते. अग अग आणि त्या शेजारच्या आंबा मागच्या सातोडाची गोष्ट, मा रंगपेटी संपला म्हणून त्या पिंकीकडे रंग मागायला गेले, तर त्या आम्मा म्हणाल्या रंगपेटी हवी, मग घ्या ना, पण ते काय रंगवायचंय, ते इथंच घर घेऊन नाही जायचं रंगपेटी. असं राग आला होता त्यांचा, पण तो मी आवडला. मग आलं तर एकदा व्हॅक्यूम क्लीनर मागायला, मग मी पण म्हणलं, अम्मा व्हॅक्यूम क्लीनर हवाय, मग घ्या ना. पण ती काय स्वच्छता करायची तिथंच, घर घेऊन नाही जायचं व्हॅक्यूम क्लीनर. अशा रागाने लाल झालं होतं त्या आणि म्हणाल्या, कसं ग नाव ठेवलं होतं या पोरीचं शांता, ते तर अगदी मुलखाचं बोल भांड. असं म्हणून ती सटकते. अगं आई, नावात का असतं का ग? तर आम्ही लहान होते तर तुला कधी त्रास द्यायची नाही, एकदम शांतीने होते, म्हणून तू माझं नाव शांतीने ठेवलंच. आणि ते शेजारची अम्मा, त्यांचं नाव म्हणे हसीना. अगं तू कधी त्याला हसताना पाहिलेच का ग? त्यांच्या पिंकीचं नाव प्रगती. ती आता सहावीमध्ये दोन वेळा नापास झाली. मग तिला सोपते ग घे नाव. नाही तुझं ग. अरे आई कुठं गेली? कसला तरी वास येतोय, बहुतेक आमटी करपली असावी, तर थापी झाला असल. त्या सर्वाच खापर माझ्या फुटायच्या आत मी तो सटकल्याला बरं. चला तर मग, धन्यवाद.